लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले आहे तर तुम्ही जर चेक केलं नसाल तर चेक करून घ्या. 1500 रुपये जमा झालेले आहे आणि आणखी 1 लाख रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करणार आहे अशी काही माहिती इथे दिली गेलेली आहे. तुमच्या बँक खात्यामध्ये आता 1 लाख रुपये जमा होणार आहे. तर तुम्ही 29 तारखेपासून ते 26 जानेपर्यंत तुम्ही बघत राहा आणि तुमच्या बँक खात्याकडून जर तुम्हाला SMS येत असेल त्या SMSमध्ये तुम्ही चेक करा तुमच्या बँक खात्यामध्ये 1.5 लाख रुपये किंवा 15,000 रुपये जमा होते का ते तुम्ही बघा. आणि झाले नाही तर ABT गुरुजी या चॅनलवर जाऊन धावा काढा आणि पोलीसमध्ये तक्रार करा की या माणसाने आम्हाला सांगितलं की आमच्या अकाउंटमध्ये 15,000 रुपये जमा होईल म्हणून तक्रार नोंदवा आणि या माणसाला जेलमध्ये टाका, कारण की हा बातमी जी आहे खोटी आहे. 15,000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाही आणि फक्त 1500 रुपये पाठवण्यात आले, 2100 रुपये पाठवले गेले नाही. आणि पुरुषांना 15,000 रुपये कसे देणार आहेत हे माहिती नाही. तर या माणसाला जेलमध्ये टाकण्यासाठी तुम्ही प्रयत्न केलाच पाहिजे आणि तक्रार नोंदवा पोलिसांकडे. तर पोलिसांकडे ही तक्रार नोंदवा, थोडंसं मेहनत करा आणि याला पोलिसांमध्ये ताब्यात द्या.